नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत शेपूची भाजी अगदी सोप्या पद्धतीने आणि जे खात नाहीत ते सुद्धा खातील अशा पद्धतीने बन बनवणार आहोत. इथं मी एक तांदळाची कणी भिजत घातलेली, अर्धा वाटी तुरीची डाळ भिजत घातलेली आणि लसूण आणि मिरची घेतलेली आहे. लसूण अगदी छोटा छोटा कट करून घेतलेला आहे मी. पॅन ठेवलं, पॅनमध्ये तेल घेतले, तेल थोडंसं जास्त घ्यायचं. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि लसूण टाकलेलं आहे. मस्त असं फ्राय होऊन घ्यायची, फोडणी करून घ्यायची याची. अगदी सोप्या पद्धतीने खूप छान लागते भाजी, एकदा ट्राय करा. लसूण आपल्याला असंच कट करून घ्यायचं म्हणजे त्याची टेस्ट छान उतरते भाजीमध्ये. पेस्ट करून नाही घ्यायची, अशी छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये कट करून घ्यायचं. मस्त असं लसूण आपल्याला फ्राय करून घ्यायचं. आता अगदी सोप्या पद्धतीने होती भाजी आणि अजिबात वास येत नाही भाजीचा. खाल्ल्यानंतर अजिबात ढेकर येत नाही आणि अशी वाटत नाही आपण शेपूची भाजी खातोय. मस्त असं लसूण आपल्याला फ्राय करून घ्यायचा, अगदी छान वास येऊ वास येईपर्यंत. मस्त अशी शेपूची भाजी मी धुवून अगदी बारीक बारीक कट करून घेतलेली. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मिरची घालणार आहोत. तुम्ही ते छोटी छोटी पण कट करून घेऊ शकता किंवा असं मिक्सरमधून पण बारीक करून घेऊ शकता. मी अशी बारीक केलेली, दोन्ही पद्धतीने वापरू शकता. अगदी अजिबात जास्त सामान लागत नाही, थोडक्या सामानामध्येच आपल्याला भाजी होती आणि अगदी खूप टेस्टी होती. आता आपण याच्यामध्ये भाजी टाकून घेऊयात. कधीही पालेभाजी आपल्याला आधी धुवून नंतर कट करायच्या, म्हणजे त्याच्यामधला पौष्टिकपणा राहतो. कधीच कट करून धुवायची नाही. मग मस्त अशी मी अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली. आता मस्त एकदा हलवून घ्यायचं. याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहे. हळद टाकून एकदा हलवून घ्यायचं आपल्याला. हळद जास्तही टाकायची नाही, थोडीच टाकायची. हलवून घ्यायचं आपण एकदा हे. मीठ टाकू चवीनुसार. आता आपण भिजत घातलेली तुरीची डाळ, तुम्ही इथं मुगाची डाळ पण यूज करू शकता किंवा मसुराची डाळ पण यूज करू शकता. मी तुरीची डाळ टाकलेली, अगदी दोन चमचे आहे, दोन ते तीन चमचे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आधी भिजत घालायची आपल्याला ही डाळ. नंतर मी तांदळाची कणी वापरलेली, मोठे दोन चमचे तांदळाची कणी आणि एकच शेपूची पेंडी आहे आपली, त्याच्यामुळे मोठे दोन चमचे वापरलेले. थोडं तुम्ही जास्त जर करायचे असेल तर कमी जास्त करू शकता. हलवून घ्यायचं आपल्याला इथं.
आणि आपला जो मसाला डब्यातला जो चमचा असतो छोटा एकदम, त्या चमच्याने मी चार चमचे कूट टाकलेलं आहे शेंगदाण्याचं भाजलेलं. जास्त टाकायचं नाही. तर परतून घ्यायचं मस्त अशी. आणि दुसऱ्या साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं. आपल्याला इथं पाणी गरमच यूज करायचं आहे, थंड पाणी वापरायचं नाही. बघा पाणी चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये ते ओतायचं. पाणी आपल्याला जास्तच लागणार आहे. एक मोठा ग्लास मी पाणी उकळत ठेवायला ठेवलेलं होतं, त्यातला अर्धा ग्लास आता ओतलं आहे मी. मस्त असं भाजी आता शिजवा शिजायला ठेवायची. झाकण ठेवून एक ते पाच मिनिट ठेवलेले मी. पूर्ण भाजी शिजायला आपल्याला वीस मिनिट लागतात. पूर्ण भाजीचा कलर चेंज होऊस तर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. मध्ये मध्ये असं हलवत राहायचं, बघत राहायचं ना. त्याच्यानंतर मी ते अर्धं राहिलेलं पाणी ओतलेलं आहे. मस्त एकदा हलवून घ्यायचं. मध्ये मध्ये मॅश करत राहायची भाजी. आणखी एकदा आपल्याला आता झाकण ठेवून हल शिजू द्यायचे. हे बघा पूर्ण कलर होऊस तर आपल्याला भाजी शिजवत राहायची. असं मॅश करायचं नंतर मध्ये मध्ये. त्याच्यानंतर पाणी जर का कमी पडत असेल तर तुम्ही त्या वरच्या ताटावरती पण पाणी ठेवून ओतू शकता. अशी मॅश करून घ्यायची भाजी आणि तयार झाली आपली भाजी. मी गॅस बंद केला आहे. मस्त एकदा दोन ते दोन मिनिट मॅश करायचं. मॅश केल्यानंतर तयार झाली आपली मस्त अशी शेपू.